ओ शेठ या गाण्याच्या मालकी हक्कावरून गीतकार, संगीतकार आणि गायक यांच्यात वाद सुरू होते. या गाण्याचे गायक उमेश गवळी यांनी या गाण्याची चोरी केल्याचा आरोप गाण्याचे गीतकार, संगीतकार प्रनिकेत खुणे आणि संध्या केशे यांच्यावर केला होता. त्यावरून गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू होते. मात्र आता महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेच्या पुढाकाराने या वादावर पडदा पडला आहे.
15 दिवसापूर्वी ह्या वादाला सुरुवात झाली होती ओ शेठ गाण्यावरून. अगोदर जसं आमचे 4 महिने बॉन्डिंग होतं तसं बॉन्डिंग नंतर राहिलं नाही, कारण माझा जो मेकिंग व्हिडिओ होता त्याचं बूस्ट होण्याचा स्पीड जरा जास्त होता आणि माझ्या मेकिंग व्हिडिओमुळं जो ऑडिओ होता DJ प्रणिकेतवर आणि जो ऑफिशियल व्हिडिओ होता त्याची ग्रोथ होत नव्हती. त्या कारणाने DJ प्रणिकेतवरून माझा चॅनल ब्लॉक करण्यात आला, माझं ऑफिशियल मेकिंग व्हिडिओ ब्लॉक करण्यात आलं. मग त्याच्यानंतर मी खूप कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न केला, पण तिकडून काही रिस्पॉन्स नाही आला. मग मी माझ्या वैयक्तिक उमेश गवळीच्या डिटेल्स टाकून DJ प्रणिकेतवरील ऑडिओ मी ब्लॉक केला. मला वाटलं त्याच्यानंतर पण काहीतरी कम्युनिकेशन होईल, पण तिथून पण काय तसा रिस्पॉन्स आला नाही. मग मी त्यांच्या DJ प्रणिकेतवरील व्हिडिओ ब्लॉक करून टाकला, कारण यूट्यूबने मला उमेश गवळी ॲज अ गाण्याचा सिंगर या आर्टिस्ट लेबलने मला ग्राह्य धरलं आणि त्यांच्या दोन्ही गोष्टीला मला स्ट्राईक, मी त्यांच्या दोन्ही ऑडिओला आणि व्हिडिओला स्ट्राईक दिला. मग त्याच्यानंतर मला धमकीचे फोन आले. मग धमकीचे फोन आल्यानंतर मी चौकीमध्ये रितसर माझा अर्ज सादर केला. मग अर्ज सादर केल्यानंतर चौकीतून विचारपूस झाली असता नाशिकला तिथे येण्यासाठी त्यांनी सांगितलं की 2 दिवसात चौकशीसाठी यावं लागेल तुम्हाला. मग त्या रात्रीच संध्या आणि प्रणिकेत फेसबुकला लाईव्ह गेले आणि लाईव्ह जाऊन त्यांनी माझी बदनामी चालू केली. ॲक्च्युली विषय फक्त समोरासमोर येऊन समेट घडवण्याचा होता, पण ते 15 दिवसात कम्युनिकेशनच झालं नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मनात माझ्याबद्दल राग वाढत गेला आणि त्यांनी फेसबुकला लाईव्ह जाऊन मग दुसऱ्या दिवशी zee24tas असेल, TV9 असेल, अशा बऱ्याचशा माध्यमातून लाईव्ह जाऊन माझी बदनामी चालू केली. मी तोपर्यंत शांत का होतो, कारण मला ह्या गोष्टीचा चुकीचा अर्थ लोकांपर्यंत पोचवायचा नव्हता. गाण्याला रिस्पॉन्स चांगला दिला होता पब्लिकनी आणि गाणं सुपर डुपर हिट झालं होतं, पण मला म्हणून मीडियावर यायचं नव्हतं. पण ज्यावेळेस माझ्या सहनशक्तीचा अंत झाला तर मी शांतपणे बाजू सोशल मीडियावर 1-2 चॅनलला मी मांडली. ते पण मोठे मोठे चॅनलला मांडली नाही, कारण मला ह्या गोष्टीची निगेटिव्हिटी जास्त पसरवायची नव्हती.